तुम्ही मुलं जन्माला घाला, आम्ही बॅकअप देतो, असा संदेश देत चीनने तरुणांना लोकसंख्या वाढवण्यासाठी थेट आवाहन केलं. इतकंच नाही तर या लोकसंख्या वाढीसाठी चीन सरकारने थेट कंडोमच महाग करून ठेवले. तर विषय असा झाला की नव्वदच्या दशकामध्ये चीनची लोकसंख्या इतकी वाढली होती की त्या वाढत्या लोकसंख्येला नियंत्रणात ठेवण्यासाठी चीनला वन चाइल्ड पॉलिसी लागू करावी लागली होती. त्यासाठी त्यावेळी सरकारने कंडोम्स आणि इतर गर्भनिरोधक उत्पादनही टॅक्स फ्री केली होती. त्याचा परिणाम भविष्यात असा दिसला की तिथे जन्मदर प्रचंड घसरला. त्यामुळे आता चीननं एक नवीन शक्कल लढवले. लोकांनी कंडोम्स वापरले नाहीत की मुलांना जन्माला घालण्याचा दर वाढतील या हिशोबाने आता सरकारने कधीतरी टॅक्स फ्री असलेल्या कंडोम्स आणि इतर गर्भनिरोधक उत्पादनांवर पहिल्यांदाच तेरा टक्के व्हॅट लावण्याचा निर्णय घेतलाय. दुसरीकडे प्रॉस्पेक्टिव्ह पॅरेंट्सला प्रोत्साहन देण्यासाठी सुद्धा चाइल्ड केअर, किंडर गार्डन, वृद्धाश्रम, दिव्यांग सेवा आणि विवाहसंबंधी सेवांना पूर्ण टॅक्स सूट दिले. म्हणजे सरकारी पातळीवर मुलं जन्माला घाला, आम्ही बॅकअप देतो असा स्पष्ट संदेश दिला जातोय. पण यावर मात्र तिथल्या नागरिकांकडून सोशल मीडियावर संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होतात. कुणी म्हणतंय ज्याला कंडोम परवडत नाही त्याला मुलं कशी परवडणार, तर कुणी म्हणतंय कंडोम महाग झाले तर आता एच I व्हीचा दर नक्की वाढणार. थोडक्यात हा टॅक्स जरी प्रतिकात्मक वाटत असला तरी जन्मदर वाढवण्यासाठी तो खरंच उपयोगी पडेल का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि LagavBattiला फॉलो करा.